चर्चा झाली सांगून भेट घेतली आणि मुख्यमंत्री देखील चर्चा केली लोटिंग देखील केली काय सांगितलं लोटू नका दोन तीन दिवसात आताच्या तरी राज्याला माहिती मिळाली की क्रूरपणे ती हत्या झाली तीन वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला जातो तिचा चेहरा ओळखाली येत नाही हे सांगायला माध्यमातून खरंच नाही पाहिजे लोक खूप हळहळ करतात खूप मोठमोठ्याले दगडं घालून त्याचा चेहरा विद्रूप करण्यात आला तीन वर्षाच्या लेकीचा आत्ताही मी ते फोटो बघितले मी आधी बघितले नव्हते इतकं वाईट कृत्य त्या नारधामाने केलं म्हणून मी सरकारला असं सांगतो फाशी मिळणार नाही कोपर्डीच्या प्रकरणात आणखीन आरोपीला फाशी नाही मिळाली जर खरंच त्या तीन वर्षाच्या लेखीला तुम्ही लाडकी लेख म्हणता लाडकी बहीण म्हणता तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडकी लेख वाचवायची असत तर फाशी होईल का नाही ही शंका आहे त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका एकदम करेक्ट तुम्ही एन्काउंटर करून टाका हे चार्जशीट काय लवकर येणार नाही हे ये साक्षपुरावे काय लवकर सापडणार नाहीत पळवाटा कायद्यातल्या खोपशेधल्या जाणार जर पुन्हा असं जसं आपल्या यज्ञाताईला झालं तसं कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दुरुस्ती करायची दोन महिन्याच्या आत चार्जशीट चार दाखल करून बाल लैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे जो अधिनियम आहे त्या अंतर्गत ही केस चालवायची सेपरेट बेंच द्यायचा आणि ही केस तातडीनं चालवायची दोन महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची दोनच प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे तरच राज्यात दाख झाईल पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एन्काउंटर करणे तर, तर तुम्ही लाडकी लेख म्हणा लाडकी बहीण माना नसता तुमच्या तोंडाला पासून घ्या तुम्ही सरकार म्हणून नसता दुसरं दोन महिन्याच्या आत केस संपवायचे म्हणजे संपवायचे आणि जर तुम्ही हे नाही दोन महिन्यात संपवायचे आणि फाशी द्यायची तरच धाकबसत दरारा निर्माण होईल आणि असे कृत्य मुलींवरती लिखीबाईंवरती पुन्हा होणार नाही आणि तुम्ही असं नाही केलं तर पूर्व राज्यात आम्ही आंदोलन सुरू करणार मंत्री महोदय झिरवळ सरा साहेबांच्या लक्षात राहू नये किंवा राहणार नाही म्हणून काही गोष्टी लिहिल्या काही कुटुंबालाही लिहिल्याचं सांगितलं की याच्यात उजब्बल निकम साहेबाची तातडीनं घोषणा करा तुम्ही मी आता गाडीत बसलं की मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे दोनही उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे कारण विधी व न्याय मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे तुम्ही सेपरेट बेंच पण द्या फास्ट ट्रॅक कोर्टात पण ही केस चालवा दोन महिन्याच्या आत चालवण्यासाठी पूर्वीच्या कायद्यात तुम्हाला दुरुस्ती करावी लागणार आहे नुसतं असं म्हणून चालणार नाही आहे तर येत्या कॅबिनेटला मंगळवारी तुम्ही कायद्यात तरतूद करा या विषयाची आणि कायदा दुरुस्त करून ती कडक करा हे हीही मागणी करणारे सुद्धा बोलणार आहे तुम्हाला जर ते होणार नसेल तर तुम्हाला एन्काउंटर करावं लागणार आहे नसतं राज्यात मात्र आता आम्ही तुम्हाला मग नाही फिरू देत वर्षभरात देखील अनेक घटना घडलेल्या आहेत परंतु काय भया काय असतं माहिती आहे का त्या ताततीनं लावून लौ... धरायला लागतं नुसती घटना घडली की बोल घेवड्यासारखं नेत्यांनी ने जमायचं कुटुंबाच्या अवतीभोवती बसायचं आणि आम्ही तुमच्या दुःखात सहभागी म्हणायचं बेगडेपणा करायचं आणि घरी जाऊन झोपायचं याने कायद्यात बदल होणार नाही राज्यात कोणालाही न्याय मिळणार नाही तुम्ही इथं जात शोधू नका इथं माणुसकी शोधा आणि एक लेख शोधा मग तुम्ही सरकारनं जर हे शोधलं तुम्हाला राजकारणात नाद लागले जात शोधायची तुम्ही याच्यात जात शोधू नका तर माणूस की शोधा सरकार म्हणून आणि लेख शोधा हो तुम्ही लेख शोधायचा लागा एकदा फक्त मुख्यमंत्र्यांना फोटो बघा फक्त एकदा ते फोटो बघा ताईचे तुम्ही बघितले नसतील तर तुम्ही येत्या मंगळवारी फोटो बघितल्याच्या नंतर कॅबिनेटमध्ये कायद्यात दुरुस्ती करण्याचा कायदा पारित करण्याचा विधेयकच आणणार हे मी छाती ठोकून सांगतो फक्त एकदा त्या ताईचे फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं ते कायद्यात बदल करतील पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे ताबुडतोच चार्जशीट एक महिन्याचा चार्जशीट दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशिट तर दरारा बसल नाही तर बसत नाही नसता इन्काउंटर खेळ खाला गॅरंटी त्यांना जर लाडकी बहीण वाटतील त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेख जर वाटते आणि त्यांना जर ही लाडकी लेक वाटत असेल त्यांनी फक्त त्या लेकीचा एकदा फोटो बघा कायदाच बनवतील जर नाही बनवला फोटो बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला इतका निर्दयी काळचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही त्यानंतर तुमची भूमिका तयार असेल मी तर पूर्ण राज्यात शब्द दिला कुटुंबाला कुटुंब जिथं जिथं उभा राहील म्हणून तिथं तिथं उभा राहायला मी तयारी ते म्हणतेल त्या पद्धतीचं आंदोलन करायला तयारी त्यांनी मला आत्ताच सांगितलं दहा दिवसाचा सा शब्द आम्हाला सरकारनं दिलाय अकराव्या दिवशी आंदोलन तुम्हाला आमच्या गावात यावं लागेल कुटुंबाचा फोन आला का अकराव्या दिवशी तुम्हाला इथं दिसणार राज्यसुद्धा बंद दिसणार पुन्हा आमच्या लिहिलेला नाही नाही मिळाला तर आमच्या लेखीचा रस्ता आहे राज्यातला पुन्हा मंत्र्यांना रस्त्यावर यायचं नाही पुन्हा आमच्या राज्यातल्या उद्या मालेगाव माले आणि नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना सगळ्या जाती धर्माच्या विनंती करून सांगतो मालेगावकरांनी आपल्या लेकीसाठी उठाव केला न्यायासाठी पूर्ण नाशिक जिल्हा बंदची लगेच हाक द्या म्हणजे टप्प्याटप्प्यात पूर्ण राज्य बंदची आपल्याला हक्क हक द्यायची आणि त्याच्यात पूर्ण ताकदीनं मी उतरणारे की पूर्ण राज्य टप्प्याटप्प्याने बंद होणार आणि याचेही पुढे सांगतो जिल्हे तर सगळे बंद होणारच जर का मुख्यमंत्र्यांनी कायदा बनवला नाही फाशी जर दिली नाही शेपरेरी बेंच दिला नाही उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली नाही बाल लैंगिक अत्याचाराच्या अंतर्गत त्या कोर्टात जर ही केस चालवली नाही फास्ट मध्ये किंवा एनकाउंटर जर केला नाही ही जी आमची यज्ञात आहे ना या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या लिकीचे रस्ते राज्यात पुन्हा या रस्त्यावर मंत्र्यांनी पाया ठेवायचं बिहारच्या निवडणुकात लढवायला जायचो तुम्ही पुन्हा इथं मारायची नाही आमच्या राज्यात पुन्हा पुन्हा रस्त्यावर न्यायचं आणि आम्ही राजकारण नाहीत नाहीत आम्हाला कायदा तोडायला लावू नका कायदा कायदा तोडायला लावू नका एवढीच आमची मागणी तुम्ही कडक कायदा करा पुन्हा राज्यात यज्ञता प्रकार होणार नाही याची काळजी मुख्यमंत्र्यांनी घ्यावा नसतात तुम्हाला माहिती आहे एकदा आम्ही रस्त्यावर उतरल्यावर काय करतो